मी तिथं नवीन जॉईन झालेलो त्या ग्रुपला. तर ते त्यांचं डॉमिनेशन असतं की अरे आमचा ग्रुप आहे, तू आमच्या ग्रुपमध्ये आलायस वगैरे असं तसं, मग चल एकटा हे अख्खं करून दाखव वगैरे नाही का. आणि तेव्हा मी side by side social media पण करायचो, पण त्याच्यात तिथं कोणी काय प्रेझेन्स असं नव्हतं, फक्त आवडतं म्हणून करतो. तर त्यांचं असं मी गेल्यावर बोलणं चालायचं, काय येडा आहे, काय करतोय, ह्याच्यातनं काय असतं, हे असले व्हिडिओ 30 सेकंदाचे व्हिडिओ. पण तेव्हा मी कधी काही हे केलं नाही, पण तरी येता जाता त्यांचं ते चालू असायचं, अरे ते 30 सेकंदाचं नाही आहे, हे असं आहे वगैरे नाही का, एक जो शहाणपणा.
टॉन्टिंग. हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर जसं हे चालू झालं, हे सगळं झालं वगैरे, मग त्यांनी एकदा माझा एक मित्र आहे आर्यक म्हणून, त्याला ते म्हणले की अरे आम्ही त्याला खूप नावं ठेवायचो यार, पण कसं काय झालं काय कळलं नाही यार, आम्हालाही करायचं आहे ॲक्च्युली हे सगळ्या गोष्टी अशा अशा एका.
Oh, सी.
आणि ते आता माझ्याकडे नंतर आले होते की अरे आमचं ते नाटक जरा प्रमोट करणं वगैरे. म्हटलं अरे नाही, पण ते नाटकं 1.5 तासाची मी प्रमोट नाही करत.